ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ॐ ज्ञानाय नमः. सार्थ Dnyaneshvari दिवस 172, अध्याय 8, अक्षर ब्रह्मयोग. श्री गणेशाय नमः. ते वेळी म्हणितले हे नव्हे, वाया अवचटे काय पावे, देह त्यजुनी वस्तू होवावे मार्गेंची की. तरी आता देह असो अथवा जावो, आम्ही तो केवळ वस्तूची आहो. का जे दोरी सर्पत्र वावो, सर्पत्व वावो दोराची कडुनी. मज तरंगपण असे की नसे, ऐसे हे उदकासी कही प्रतिभासे, ते भल तेव्हा जैसे तैसे उदकची की. तरंगाकारे न जन्मेची, ना तरंग लोपे न निमेची, तेवी देही जे देहेची वस्तू जाहले. आता शरीराचे तयाचिया ठाई आडनावही उरले नाही, तरी कोणे काळे काई निमे ते पाहे पा. त्यावेळी म्हणजे मरणसमयी अर्चिरादी मार्ग वाट्याला येतो की धूम्र मार्ग येतो हे अनिश्चित आहे. प्रारब्धवशात अवचटे म्हणजे अकस्मात काय प्राप्त होईल हे सांगता येत नाही. देहत्याग करून ती वस्तू म्हणजे ब्रह्म व्हावे असा विचार व्यर्थ आहे आणि त्यासाठी मग कुठल्याही मार्गाची गरजच काय? तरी आता हा देह असो अथवा जावो, आम्ही तर केवळ ब्रह्मच आहोत असे ज्ञानीजन समजतात. कारण दोरीवर भासलेले सर्पत्व दोरीच्या दृष्टीने वावो म्हणजे मिथ्या आहे. मला तरंगपण आहे की नाही असे उदकाला म्हणजे पाण्याला कधी प्रतिभासे म्हणजे वाटते का? ते पाणी भल तेव्हा म्हणजे वाटेल तेव्हा किंवा केव्हाही जसेच्या तसे पाणीच असते. तरंगाला आकार आल्याने पाणी जन्म पावत नाही आणि तरंगाचा लोप झाल्याने पाणी निमत नाही वा नाश पावत नाही. त्याचप्रमाणे जे योगी देही म्हणजे देहवान असताना देहासह ती वस्तू म्हणजे ब्रह्म झाले. आता तत्ववेत्याच्या शरीराचे ठाई त्याच्या शरीराचे आडनावही उरत नाही. तर बाबा अर्जुना, असा विचार कर की कोणत्या काळी आता त्या शरीराचा लय होईल. मग मार्गाते कासया शोधावे, कोणे कोठून के जावे, जरी देश कालादी आघवे आपणची असे. आणि हा घा घटू जे वेळी फुटे ते वेळी तेथीचे आकाश लागे नीट वाटे, वाटा लागे तरी गगना भेटे, एरवी चुके. पाहे पा ऐसे हन आहे की तो आकारुनी जाये, येर गगन ते गगनीची आहे घटत्वाही आधी. ऐसिया बोधाचे नि सुरवाडे, मार्ग अमार्गाचे साकडे, तया सोहम सिद्धा न पडे योगी आसी.
जर देशकालादी आघवे म्हणजे सर्व तो योगीच होऊन राहिला आहे, तर मग अर्चिरादी अथवा धूम्र मार्ग हे कशासाठी शोधावे आणि ते शोधून कोणी कोठून आणि कोठे जावे? आणि हा देहरूपी घट ज्यावेळी फुटतो त्यावेळीच त्या घटातील आकाश नीट वाटेला लागते व योग्य वाटेला लागते, तरच गगनाला म्हणजे महदाकाशाला जाऊन भेटते. एरवी म्हणजे नाहीतर ते गगनाला भेटायला चुकेल की काय? हे पहा, खरी गोष्ट अशी आहे की त्या घटाच्या आकाराचाच फक्त नाश होतो. वास्तविक पाहता घटाला घटत्व म्हणजे आकार येण्याआधी आकाश हे आकाशाच्याच ठिकाणी आहे. अशा या बोधाच्या सुरवाडे म्हणजे योगाने वा सहाय्याने मार्ग अमार्गाचे साकडे म्हणजे संकट त्या सोहम सिद्धा म्हणजे मी ब्रह्म आहे असा अनुभव घेतलेल्या सिद्धयोगी जनांना पडत नाही. या कारणे पंडुसुता तुवा हो आवे योगयुक्ता येतुलेनी सर्व काळी साम्यता आपैसया होईल. मग भल तेथ भल तेव्हा देह असो अथवा जावा, परी अबंधा नित्य ब्रह्मभावा बिघडू नाही. तो कल्पादी जन्मा नागवे कल्पांती मरणे नापलवे, माझी स्वर्ग संसाराचे नि लाघवे झकवे ना. येणे बोधे जो योगी होय तयासीची या बोधाचे नीटपण आहे, का जे भोगाते पेलुनी पाये निज रूपाये. पैगा इंद्रादिका देवा जया सर्वस्वे गाजती राणीवा, ते सांडणे मानुनी पांडवा डावली जो. या कारणास्तव हे पंडुसुता, तू योगयुक्त म्हणजे योग संपन्न हो. येतुलेनी म्हणजे असे केल्याने तुझ्या ठाई सर्व काळी ब्रह्मस्वरूपाशी साम्यता असल्याची भावना आपैसया म्हणजे आपसुकच येईल. मग वाटेल तेथे वाटेल तेव्हा ह्या देहाचा पाश असो अथवा जावो, तुझ्या ठाई बांधलेल्या अबंधा म्हणजे बंधरहित नित्य व अखंड अशा ब्रह्मभावात बिघाड होणार नाही. असा योगी कल्पाच्या वा सृष्टीच्या आरंभी जन्मात नागवे म्हणजे सापडत नाही वा जन्म पावत नाही, कल्पाच्या अंती मरण पावत नाही आणि कल्पाच्या स्थितीकाली स्वर्ग व संसार यांच्या लाघवे म्हणजे मोहाने झकवेना म्हणजे फसविला जात नाही. ह्या बोधाने म्हणजे अभ्यासाने हे ज्ञान प्राप्त करून जो योगी होतो त्यालाच ह्या बोधाचे सार समजून फलप्राप्ती होते.
कारण तो स्वर्ग व संसारातील भोगांना तोलून मापून पाहतो व ते असार आहेत म्हणून त्यांचा त्याग करतो व निजरूपाला म्हणजे आत्मस्वरूपाला प्राप्त होतो. बाबा पांडवा, इंद्रादिक देवांचे सर्वस्व असलेली ही जी राणीवा म्हणजे राज्ये व राज्य सुखे आहेत त्यांना त्याज्य मानून तो तुच्छ समजतो व त्यांचा त्याग करतो. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.